नमस्कार मंडळी, आजच्या 18 ऑक्टोबर 2025च्या चालू घडामोडींच्या GK प्रश्नमंजुषेत तुमचं स्वागत आहे. चला तर मग बघूया आजचे 10 भन्नाट प्रश्न आणि त्यांची बरोबर उत्तरं. प्रश्न 1. सप्टेंबर महिन्यासाठी ICC Player of the Month पुरुष म्हणून कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे अभिषेक शर्मा. खरंच त्याच्या शानदार कामगिरीमुळे हा सन्मान त्याला मिळालाय. प्रश्न 2. भारत आणि इंडोनेशिया यांच्यातील पाचवा नौदल सराव समुद्रशक्ती 2025 कोठे पार पडला? उत्तर आहे विशाखापट्टणम. हा सराव दोन्ही देशांच्या नौदल सामर्थ्याचं उत्तम उदाहरण ठरलाय. प्रश्न 3. गुगल क्लाउडच्या सहकार्याने जगातील पहिला AI आधारित मेटाह्युमन बँड सीक्रेट माउंटन कोणी लॉन्च केला? उत्तर आहे ते म्हणजे ए.आर. रहमान. संगीतात तंत्रज्ञानाचं मिश्रण, रहमान यांच्याकडून नेहमीच काहीतरी वेगळं. प्रश्न 5. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची पाचवी आवृत्ती कोणत्या राज्यात होणार आहे? उत्तर आहे राजस्थान. या राज्यात स्पर्धांचा जल्लोष रंगणार आहे. प्रश्न 6. 30व्या वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद कोणत्या संघानं पटकावलंय? उत्तर आहे मणिपूर. मणिपूरनं अंतिम सामन्यात पश्चिम बंगालचा पराभव केलाय. प्रश्न 7. IUCNच्या प्रजाती जगण्याच्या आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? उत्तर आहे विवेक मेनन. वन्यजीव संरक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. प्रश्न 8. क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅटमध्ये म्हणजे टेस्ट, वन डे आणि T20 यांमध्ये किमान 50 सामने खेळणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण? उत्तर आहे जसप्रीत बुमराह. त्याच्या सातत्यपूर्ण गोलंदाजीमुळे हा इतिहास घडला आहे. प्रश्न 9. जागतिक अमूर्त सांस्कृतिक वारसा दिवस म्हणजे IDICH दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? उत्तर आहे 17 ऑक्टोबर. आपल्या सांस्कृतिक परंपरांची जपवणूक करण्याचा हा दिवस आहे. आणि शेवटचा प्रश्न 10वा. सप्टेंबर 2025साठी ICC महिला प्लेअर ऑफ the month हा पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर आहे स्मृती मानधना. भारतीय महिला क्रिकेटची ही तारा पुन्हा एकदा चमकली आहे. तर मित्रांनो, आजची GK प्रश्नमंजुषा इथेच संपते. अशीच अजून अपडेटेड क्विज पाहायची असल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.